लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
औदुंबर येथे पंधरा जानेवारीला एक्क्याऐंशीवे साहित्य संमेलन, संमेलनाध्यक्षपदी डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर तर कवी संमेलनाध्यक्षपदी मनीषा पाटील यांची निवड. सदानंद साहित्य मंडळाचे एक्क्याऐंशीवे साहित्य संमेलन औदुंबर अंकलखोप येथे सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी संपन्न होणार आहे. प्रारंभी कवी संमेलन बारा ते तीन या वेळेत होणार आहे. यावेळच्या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध कवयित्री मनीषा पाटील देशिंग हरोली सांगली यांची निवड करण्यात आली आहे. तर या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शास्त्रज्ञ, विचारवंत व लेखक डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर सातारा यांची निवड झाली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी तीन ते सहा या वेळेत मान्यवरांच्या उपस्थितीत संमेलन संपन्न होत आहे. तसेच कविता संग्रहासाठी सुधांशु पुरस्कार थकीत एकूण गोषवारा या कविता संग्रहासाठी गजानन शिले वाशिम यांना, तर कैलासवासी सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार मातीचा देह या कविता संग्रहासाठी सुनंदा बोरकर नागपूर यांना जाहीर झाला आहे. संमेलनादिवशी अध्यक्षांच्या हस्ते हे प्रदान करण्यात येणार आहेत. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक भीमराव धुळुबुळू मिरज यांचा यावेळी सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाचे कार्यवाह पुरुषोत्तम जोशी, अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी, उपाध्यक्ष अप्पासाहेब पाटील, गिरीश जोशी यांनी दिली. कवी संमेलन अध्यक्ष मनीषा पाटील हरोलीकर या श्री महालक्ष्मी हायस्कूल व junior college of arts Desing Haroli येथे अध्यापिका म्हणून काम करतात. त्यांचे मातीविश्व, पायवाटेवरील दिवे, नाती वांझ होताना आदी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांना महाराष्ट्रभरातून अनेक नामवंत पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. अभिव्यक्ती साहित्य प्रतिष्ठान देशिंग हरोली, अग्रणी साहित्य प्रतिष्ठान देशिंग, चारुता सागर प्रतिष्ठान कवठे महांकाळ, शिक्षक परिषद Kavathe Mahankal, English teachers association Kavathe Mahankal, कैलासवासी सूर्यकांत पाटील फाउंडेशन हरोली अशा विविध संस्थांमार्फत साहित्य विश्वात त्या अग्रेसर आहेत. संमेलन अध्यक्ष डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकरांचे बहुतेक लिखाण हे शोधपत्रिकेच्या अंगाने केलेले वैचारिक स्वरूपाचे लेखन आहे. डॉक्टर दाभोळकर यांची छाया कविता संग्रह, ढगांमधून गडगडत बालगीत संग्रह, तुम्हाला विज्ञानयुगात जगायचे, दुसऱ्या फाळणीपूर्वीचा भारत, न डावं न उजवं, काश्मीर राष्ट्रीय संघ आणि इतर लेख, प्रकाशवाटा, दुर्गा भागवत आणि नानाजी देशमुख यांची चरित्रे, बखर राजधानीची समग्र, माते नर्मदे नर्मदा बचाव आंदोलनावरील पुस्तक, राजधानी इंद्रप्रस्थ, विज्ञानेश्वरी वैज्ञानिक गल्पमाला, शोध स्वामी विवेकानंदांचा, समग्र माते नर्मदे, नर्मदा बांधविरोधी आंदोलनावरील पुस्तक आदी विपुल ग्रंथसंपदा प्रकाशित आहे.